अतिवृष्टीमुळे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळा 5 ऑक्टोबरला, पुतळा समिती बैठकीत निर्णय. जयसिंगपूर शहरामध्ये रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा व भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम होणार होता. त्याचे संपूर्ण नियोजनही झाले आहे. परंतु 2 दिवसापासून शिरोळ तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे. शनिवारी दिवसभरात शिरोळ तालुक्यात सर्वाधिक 65 मिमी पाऊस झाला असून रविवारी तालुक्यात अतिवृष्टीसह 80% पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. अचानक ओढावलेल्या या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आयोजन समितीची बैठक पार पडली. बैठकीमध्ये येणाऱ्या महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांना पावसामुळे त्रास होऊन त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी पुतळा आगमन सोहळा व मिरवणूक कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता घेण्याचे निश्चित केले. पुतळा समितीचे सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, बाळासाहेब कांबळे, रमेश शिंदे, जयपाल कांबळे, सागर बेरणगे, रंगराव कांबळे, देवेंद्र कांबळे, सुशांत भोसले, सेनापती भोसले, BR Kamble, Vishal Kamble, Sunil Kamble, माजी नगराध्यक्ष अस्लम फरास, संभाजी मोरे, राजेंद्र झेले, राहुल बंडगर, महेश कलगुटकी, राहुल सावंत, धम्मपाल ढाले, सचिन खुडे, अशोक माळगे, अभिजित सावंत, स्वप्नील कांबळे, ओंकार कांबळे, उदित पोवळे, विराज कांबळे, अमोल कांबळे, अक्षय सावंत, वैभव कांबळे, केंदबा कांबळे, अमित कुरणे, शरद कांबळे यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. शिरोळ तालुका आंबेडकर प्रेमी जनतेच्या वतीने आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब व जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर साहेब यांच्या सातत्यानं जो आगमन सोहळा रविवार दिनांक 28/9/2025 रोजी आयोजित केलेला होता, मात्र हवामान खात्याचा व नैसर्गिक आपत्ती असल्यामुळे महिला, लहान मुले व इतर आपल्या आंबेडकरी जनतेला त्याचा त्रास होऊ नये याकरता हा आगमन सोहळ्याचा कार्यक्रम, आगमन सोहळ्याचा जी कार्यक्रम आहे तो 5/10/2025 रोजी सायंकाळी 4 वाजता आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आपणास जाहीर आवाहन करत आहे.